नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र ऋतुजाच्या नवऱ्याला संशय येतो की जयने या पुड्यांचा वापर मंजिरीवरच केलेला आहे आणि आता जयच्या सुद्धा लक्षात येतं की याला संशय आलेला आहे, त्यामुळे आता हे सगळं थांबवायला हवं असं तो विचार करतो. दुसरीकडे मात्र आता शशिकलाला मात्र त्यांची अवस्था बघून काहीच वाटत नसतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र जयला तो सांगतो की मला याचा अँटीडोस पण माहिती आहे, त्यामुळे मी हे थांबवू शकतो. जय म्हणतो आता ती लवकरच मरणार, परंतु तो म्हणतो मी सगळ्यांना सांगणार की हे तू केलं आहे. त्यानंतर तो जीजी अक्कांना फोन करून सांगतो, तेव्हा जीजी अक्का म्हणता बोला जावई बापू, आणि तो सांगण्याचा प्रयत्न करतो पण जीजी अक्काला काही ऐकू येत नाही. दुसरीकडे तो रायापर्यंतही पोहोचण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला काही वॉर्डबॉय बेशुद्ध करून तिथून घेऊन जातात. इकडे मात्र रायाला संशय येतो आणि राया मात्र त्या वॉर्डबॉयांना आवाज देऊन थांबवतो आणि आता ते दोघेही खूपच घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.